नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेले आहे साडेसात. आपण पाहू शकतो की पाठीमागे आपण अं, जे दोन दिवसापूर्वी मित्रांनो रोप टाकले आहे तर त्याला आपल्याला पाणी द्यायचे आहे. त्यासाठी मित्रांनो आपण अं, पाट पाडण्यासाठी आलेलो आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, जो आपला मेन पाट आहे तर तो रात्री आपल्या रेझरनी पाडलेला होता. आपण अं, आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलेच असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो रात्री आपण हा जो पाट आहे तर तो पाडलेला आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकतो की हा जो वरुंबा आहे तर त्या शेजारी आपल्याला एक पाट तयार करायचा आहे, जेणेकरून पलीकडे पाणी जाईल आणि इकडे पाणी जाईल. तर चला तर आपण तो जो पाट आहे तर तो बनवून घेऊयात. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला मकाला एक तीन तणनाशकाचे पंप, त्याचबरोबर कीटकनाशकसुद्धा मारायचे आहे. कीटकनाशक आणि तणनाशक मित्रांनो एकत्रच आपण मारणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपण कोणते औषध वापरलेले आहे तर ते पाहण्यासाठी मित्रांनो आपला व्लॉग जो आहे तर तो शेव शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो चला आपण पटकन पाट पाडून घेऊयात आणि नंतर त्या मित्रांनो आपल्याला पाणीसुद्धा सोडायचे आहे. आणि त्यानंतर आपले हे जे घरचे काम उरकल्यावरती आपल्याला आपल्या ट्रॅक्टरवरती पेरणीसाठी सुद्धा जायचं आहे. तर मित्रांनो व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण पाहू शकतो की आपण हा जो पाट आहे तर तो आपला पाडून झालेला आहे. तर मित्रांनो पंधराच मिनिटामध्ये आपण हा जो पाट आहे तर आपण तयार केलेला आहे. पाहू शकतो की पूर्णपणे आपण घामाने भिजलेलो आहे, कारण की मित्रांनो ऊनसुद्धा जे आहे तर ते खूप कडक आहे. आज पाऊस हा पूर्णपणे उघडलेला आहे. आपल्यासोबत माहीसुद्धा आली होती. काय झालं, चला चला घरी झालं. चप्पल घातली, चला. तर मित्रांनो आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने आपण जो पाट आहे तर तो पाडलेला आहे. याच्यानंतर आपल्या घरी जाऊन थोड्या गायींचे काम करायचे आहे आणि त्याच्यानंतर मग आपण याच्यावरती पाणी घेणार आहोत. हे आपले कांद्याचे रोप एक चार पाच दिवसामध्येच मित्रांनो आपण याची लागवड करून घेणार आहोत. रोप खूप मित्रांनो थोडे पातळ झालेले आहे, कारण की याच्यामध्ये जवळजवळ एक पायलीचे रोप होते, परंतु आपले हे जे बियाणे आहेत तर ते जुने होते, त्याच्यामुळे बरेचसे रोप जे आहे तर त्याची मर झालेली आहे. याच्यामुळे जवळपास एकराचे मित्रांनो हे रोप होते, परंतु याच्यामध्ये फक्त आता अर्धा एकरच आपली लागण होणार आहे. जवळपास मित्रांनो ऐंशी फूट लांबीचे, जवळपास शंभर फूट असेल, जवळपास शंभर फूट लांबीचे मित्रांनो आपले चार पाच सहा सात नऊ सारे मित्रांनो आहेत. ही आपली स्प्लेंडर.
तर मित्रांनो, आपण आता मकाला तणनाशक मारणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो मकाचे हे जे स्पेशल तणनाशक आहे तर टिंजर, तर ते आपण त्याच्यासाठी मकासाठी वापरणार आहोत. त्याच्याबरोबर मित्रांनो आपल्याला ही आपण पाहू शकता की हे जे धानुकाची जी सिलेक्टिव्ह हर्बिसाईड जी जी ही आहे त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो कंटेंट जे आहे ते अठरा झिन फिफ्टी पर्सेंट डब्ल्यू पीमध्ये आहे. तर हे दोन्ही जे आहे तर ते मकाचे तणनाशक आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर कीटकनाशक आपण त्यामध्ये मिक्स करून वापरणार आहे. तर ते आपण पाहू शकता की याच्यामध्ये जे कंटेंट आहेत तर ते आपण पाहू शकता. तर मित्रांनो हे जे कीटकनाशक आहे तर ते आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. मित्रांनो हे जे कीटकनाशक आहे तर याच्यामध्ये आपण तणनाशक बरोबर हे आपण याच्यामध्ये वापरू शकतो. तर मित्रांनो दुसरे कुठले आपण कोराजन झालं किंवा डेलिगेट झालं हे आपण याच्यामध्ये वापरू शकत नाही, परंतु हे जे आहे तर हे याच्यामध्ये आपण कीटकनाशक तण तणनाशक बरोबर मित्रांनो आपण वापरू शकतो. तर मित्रांनो आपण पाहू शकतो की या प्लॉटला आपल्याला तणनाशक मारायचे आहे. <clears throat> तर मित्रांनो तीन पंप आपल्याला मारायचे आहेत. हा हे जे वावर आहे तर ते पाच पांड आहे, तर याला दोन पंप आणि याच्यावरती थोडेसे आहे, तर त्याला मित्रांनो एक पंप आपल्या असे आहेत, तीन पंप आपल्याला मारायचे आहेत. तर ते आपण पटापटा मारून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपल्या रोपाला आपण पाणी जोडण्यासाठी पाईपलाईन वगैरे जोडणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ट्रॅक्टरवरती जाणार आहोत. तर मित्रांनो आपले तणनाशक मारून झालेले आहे. आता आपल्याला मोटर रोपावरती चालू करायचे आहे. त्यासाठी आपण हा जो वाला आहे तर आपल्याला बंद करावा लागतो, तर तो आपण बंद करूयात. तर मित्रांनो आता आपण आपली मोटर चालू करूयात. मित्रांनो अजून सकाळपासून आंघोळ केलेली नाही आहे, कारण की इतर बाकीची संपूर्ण जी कामे आहेत तर ती चालू होती, आपण पाहिलीच असतील. पूर्णपणे वाल आपण बंद केलेला आहे.
तर मित्रांनो, पाणी आलेलं आहे, आपण पाहू शकता. तर आता आपण आंघोळ वगैरे करून आपल्या ट्रॅक्टरवरती जाणार आहोत. आणि तर मित्रांनो, संपूर्ण आपले काम उरकलेलं आहे. आता आपण ट्रॅक्टरवरती निघालेलो आहे. नंतर हे जे बेड यंत्र आहे तर ते आपण सोडून ठेवायचं आणि त्यानंतर आपला कल्टिवेटर जोडून घेऊयात. तर मित्रांनो, या रानामध्ये आपण फक्त पाळी घालत आहोत. त्याच्यामध्ये पुढे जे ज्वारीचे जे बियाणे असतात ते याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि आपण फक्त पाठीमागे पाळी घालत आहे मित्रांनो. आणि हे झाल्यावरती आपल्याला एका ठिकाणी कल्टिवेटर मारण्यासाठी जाय- जायचे आहे आणि त्यानंतर एक दोन ठिकाणी आपल्याला सारे काढण्यासाठी जायचे आहे. तर येथील जे काम आहे तर ते पटापटा उरकूयात आणि त्या ठिकाणी नंतर त्या ठिकाणी आपण जाऊयात. तर मित्रांनो, आजचे जे आपले ट्रॅक्टरचे जे अ, तास आहेत तर ते आपण पाहू शकता की पाच हजार पाचशे एकोणऐंशी मित्रांनो पाच तास झालेले आहेत. आज संध्याकाळी आपण पाहूयात की किती तास ट्रॅक्टर आपला चालतोय. तर मित्रांनो, आपल्या तेथील जे काम आहे तर ते झालेले आहे. आपण पाहू शकतो की आपण दुसऱ्या साईडवरती आलेलो आहे. तर मित्रांनो, इथे एक अर्धा एकर आहे, तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला काकरणी करायचं आहे, कारण कारण की बाजरीचे वावर आहे, तर याच्यामध्ये पाळी वगैरे काही लगेच पडणार नाही आणि रानसुद्धा थोडेसे ओलले आहे, त्याच्यामुळे फक्त याला आपण काकरणी करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणी जाऊन आपले तर मित्रांनो, एका ठिकाणी आपण सारे काढून आलेलो आहे, परंतु हे मित्रांनो हे जे काम आहे तर आपण पाहू शकतो की आपण पाळी घालत आहोत. तर मित्रांनो, हे जे काम आहे तर ते आजच्या नियोजनामध्ये नव्हते, परंतु काय होते की आपण एका शेतकऱ्याकडे गेले की त्या शेतकऱ्याला त्या वावरात परत शेतातील शेतकऱ्याला वावरात जाण्यासाठी रोड राहत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो अशा अचानक एखाद्या मध्ये काम सुद्धा करावे लागते. त्याच्यामुळे मित्रांनो ही जी एक दहा दहा पाटाची म्हणजे अर्धा अर्धा एकराची मित्रांनो पाळी जी आहे तर ते आपल्याला मध्ये घालावी लागली. याच्यानंतर मित्रांनो आपण एक एकराची सारे काढण्यासाठी जाणार आहोत. या ठिकाणी आपल्याला या एकरामध्ये आपल्याला सारे काढायचे आहेत. आपल्या ट्रॅक्टरचे जे डिझेल आहे तर ते सुद्धा संपलेले आहे, थोडे राहिलेले आहे. त्यासाठी आता आपण ट्रॅक्टरमध्ये आपलं डिझेल टाकून घेऊयात. आपण पाहू शकतो की आभाळ सुद्धा खूप आलेलं आहे. लवकरात लवकर आपण हे काम उरकून पुढच्या कामासाठी जाऊयात. मित्रांनो, आता आपली पाळी जोडलेली आहे, तर सारा यंत्र आता पटापट जो आपण जोडून घेऊयात आणि त्यानंतर ना सारे काढण्यास सुरुवात करूयात. हे सारा यंत्र मित्रांनो, हे सारे काढून झालेले आहे आणि आपण आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. तिथे आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजे पेरायची आहे आणि सारे काढायचे आहे.
तर मित्रांनो, धना वगैरे पेरणी झालेली आहे. आपला जवळपास ते ते सव्वा तास गेला. त्याच्यानंतर मित्रांनो, आता एका ठिकाणी आपल्याला जे शेवटचे काम राहिलेले आहे, तर आपल्याला ज्वारी पेरणी करायची आहे. जवळपास एक दोन अडीच एकर, दोन एकर दोन एकर मित्रांनो आपल्याला ज्वारी पेरायची आहे. तर त्यात आपल्याला दोन अडीच तास वाजतील, दोन अडीच तास लागतील. आता वाजलेले आहे साडेतीन, तर सहा वाजेपर्यंत आपले संपूर्ण जे काम आहे तर ते उरकेल. आणि त्याच्यानंतर मग आपलं आपण घरी जाऊन आपल्या गायींचे जे काम असेल तर ते करणार आहोत. तर मित्रांनो, आता वाजलेले आहे साडेसहा आणि अजून आपल्याला एक अर्धा एकर पेरणी करायची आहे आणि त्याच्यानंतर ना जवळपास एक अर्धा एकर आपल्याला काकरणी करायची आहे. जे मेथीचे आणि कोथिंबीरचे रान आहे तर ते एका ठिकाणी आपल्याला त्याची काकरणी करायची आहे, कारण की उद्या मित्रांनो आपला ट्रॅक्टर आहे तर तो बंद राहणार आहे, त्यासाठी आपल्याला आजच काम करायचे आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजलेलं आहे सात. तर आता सात वाजता आपले संपूर्ण मित्रांनो काम झालेलं आहे आणि अजून सुद्धा आपल्याला एका ठिकाणी काकरणी करण्यासाठी जायचे होते, परंतु वस्तीत आपल्या घरी लाईटीचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि संपूर्ण वस्तीतच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आता गायींच्या दारा काढण्यासाठी आपल्याला ट्रॅक्टर घेऊन घरी जावं लागणार आहे. त्याच्यामुळे आता आपण घरी जाणार आहोत आणि ते जे राहिलेले काम आहे तर ते आता परवा दिवशी आपण करणार आहोत. आज मित्रांनो साडे दहा वाजल्यापासून आता वाजलेला आहे सात. इतक्या वेळ मित्रांनो आपले कंटिन्यू काम चालू होते. तर मित्रांनो, आपला ट्रॅक्टर जो आहे तर तो आपण पाहिले होते की सकाळी जो आहे पाच हजार पाचशे एकोणऐंशी मित्रांनो कंप्लीट चालला होता. तर मित्रांनो आता पाहू शकता की आपले पाच हजार पाचशे पंच्याऐंशी एक पॉईंट कमी शहाऐंशी झालेला आहे. तर मित्रांनो आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो आज सात तास चाललेला आहे. तर आता घरी जाऊन आपण गायींच्या दारात जे असतील तर ते आपल्या ट्रॅक्टरवरती काढणार आहोत. लाईटीचा मित्रांनो पावसाळा आला की सारखाच लाईटीचा कुठे ना कुठे मित्रांनो प्रॉब्लेम होत असतो. रात्रभर दिवसभर एक एक अख्खा दिवस मित्रांनो लाईटी नसते. खेडेगावात मित्रांनो लाईटीचा असा सारखा प्रॉब्लेम मित्रांनो चालूच असतो.